आपल्या UPSC MPSCचा सगळ्याचा पाया जो आहे तो NCERTचा आहे पण, आणि त्यामुळे NCERTच्या आत्तामध्ये बॅच संपली डिसेंबरमध्ये. नवीन बॅच ज्यांना ज्यांना परत पुढे करायचं आहे अशा लोकांसाठी 2 एप्रिलपासून NCERT basic foundational batch जी आहे, त्यामुळे सगळी NCERT basic शिकवणे आणि NCERT सगळे संपवून टाकणे असा मागच्या ह्याच्यातल्या कंटिन्युएशनमध्येच नवी बॅच जी होती ती 2 एप्रिलला सुरू होते. बऱ्याच जणांच्या परीक्षा संपलेल्या असतील, पुढच्या वेळ वाया जाऊ नये तुमचा एप्रिल मे मधला, म्हणून मग ती एप्रिलमध्ये आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये रायटिंग, एसेची प्रॅक्टिस किंवा त्याचा सारांश, त्याच्यावरची चर्चा किंवा त्याच्यावर असणारे जुने प्रश्न, PYQ सगळे, असं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह त्या NCERTचं स्ट्रक्चर असतं. पण NCERTमध्ये वेगवेगळे लोक माझ्याशिवाय वेगवेगळे लोक शिकवत असतात जे आहे ते, आणि त्याचा पण मग त्या आस्पेक्ट कोणकोणते कव्हर करणे, त्यातले एक्सपर्ट काय म्हणतात, त्याच्याशिवाय त्या एसेला आणि इथिक्सला पण फायदा होईल अशा दृष्टी बघितल्या जातं. पॉलिटिकल थिअरीचं पुस्तक आहे समजा, मग त्याच्यात काय काय गोष्टी आल्यात अशा अर्थानं, किंवा हिस्ट्रीच्या मध्ये महत्त्व थीम्समध्ये काय काय आलेलं आहे, पॉलिटी आणि जॉग्रफीचं कोरिलेशन कसं बघायचं, अशा अनेक गोष्टी इंटरडिसिप्लिनरी वाटणार आहे आपल्या NCERTच्या बॅचमध्ये होतील. ज्यांना असं वाटतं की आपल्याला हे उपयुक्त आहे, आणि हे बऱ्याचदा ऑफलाईनला आहे, म्हणजे याची काय आहे की ऑफलाईनला इथं पर्सनली लक्ष ठेवता येतं, ऑनलाईनमध्ये नुसती अशी इंटरॅक्शन होते. ऑफलाईनला ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या 2 एप्रिलच्या बॅचला साधारणतः तुम्ही अप्रोच केलं की आपल्याला संध्याकाळी, बऱ्याच जणांना संध्याकाळी ते सोयीचं असतं म्हणून ते 5 ते 7 असं टायमिंग असतं, पण ते व्हेरी होईल. जर आता सुट्टीचं असेल तर मग ती कदाचित सकाळच्या बॅचला आणि जास्त वेळ घेऊन सुद्धा लवकर पण आपल्याला संपवता येईल. असे 4 ते 5 महिन्याची बॅच असते, पण जर सगळे सुट्टीचे लोक असेल तर ती लवकर पण आपल्याला घेता येईल. ज्यांना असं वाटतं की आपल्याला ही बॅच उपयुक्त आहे 2 एप्रिलची, त्यांनी Margeeच्या नंबरवर किंवा माझ्याकडे कॉन्टॅक्ट करा. पुढचे डिटेल्स तुम्हाला त्याच्यामधनं फी स्ट्रक्चर काय किंवा बाकीच्या गोष्टी काय काय आहेत. पण NCERT हा सगळ्याचा फाउंडेशन आहे, त्याच्यातून तुम्हाला नक्की 100% बाकीच्या मुलांना पण विचारा, नक्की फायदा होईल. NCERTbatch ही इनव्हिटेबल आहे, ती कंपल्सरी करायलाच पाहिजे 2 एप्रिलला.